नमस्कार मित्रांनो, समाधान काळे शेतकरी मित्र यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. व्हिडिओमध्ये नवीन असाल तर बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. राज्याचे देवेंद्र फडणवीस यांनी अमरावतीमध्ये एक नवीन घोषणा दिली की शेतकऱ्यांसाठी लाडका शेतकरी योजना सुरू करण्यात येणार आहे लवकरच.
मुख्यमंत्री
सविस्तर आपण माहिती सांगू. लाडका शेतकरी योजना, जशी तुम्ही लाडकी बहीण योजना पाहिली असेल, भरपूर अशा योजना पाहिल्या असेल, तर आता तशी अमरावतीमध्ये घोषणा करण्यात आली की राज्याचे
मुख्यमंत्री
देवेंद्र फडणवीस यांनी घोषणा केली आहे की लवकरच लाडका शेतकरी योजना सुरू होणार आहे. मित्रांनो, आता एक आनंदाची गोष्ट आहे शेतकऱ्यांसाठी.
राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मोठी घोषणा केली. दरवर्षी 6,000 रुपयाची अतिरिक्त मुदत दिली जाणार आहे. म्हणजेच केंद्राचे 6,000 रुपये बरोबर राज्य सरकारचे 6,000 मिळून शेतकऱ्यांना दरवर्षी एकूण 12,000 रुपयाची मदत मिळणार आहे. फडणवीस यांनी 2006 ते 2013 या कालावधीत विदर्भातील अनेक शेतकऱ्यांनी जमीन थेट खरेदीतील नावाखाली कमी मोबदल्यात घेतल्याचा आरोप केला आहे. मी मुख्यमंत्री असताना थेट खरेदीला जमिनीच्या शेतकऱ्यांची मोठ्या प्रमाणात फसवणूक झाली आहे, न्याय मिळवतील असे. याचबरोबर फडणवीस यांनी राज्यातील अनेक विकास योजनांची माहिती दिली, ज्यात पुढील गोष्टींचा समावेश आहे. बळीराजा जलसंजीवनी येथील विविध प्रकल्पात मंजुरी, वेनगंगा नलगंगा नदीजोड प्रकल्प पूर्ण करून 7 जिल्ह्यात दुष्काळ करणे, दिवसा 12 तास वीज शेतकऱ्यांना उपलब्ध करून देणे, 2 लाख रोजगार निर्मितीचे टेक्नॉलॉजी पार करणे, कापूस उत्पन्नासाठी क्लॉर्स प्रकल्प, 6,000 कोटीचा नानाजी देशमुख योजना दुसरी फेरी. फडणवीस यांनी सांगितले की शेतकऱ्यांना जमिनीचा योग्य मोबदला मिळावा यासाठी नवीन कायदे आणले जात आहे. मृत जलसंधारण विभागाच्या जमिनीच्या खरेदीबाबत नवीन GR लवकरच लागू केला जाणार आहे. प्रकल्पासाठी महामंडळ स्थापन केले जाईल आणि त्यांच्यासाठी कर्ज योजनाही राबवली जाईल. तसेच ड्रोन व सॅटेलाइट मदतीने जमिनीची डिझाईन केली जाईल, ज्यामुळे शेतकऱ्यांना मालमत्ता अधिक सुरक्षित व पारंपरिक पद्धतीने नोंदवता येईल. शेवटी समृद्धी महामार्गाच्या महत्त्वावर भर देत फडणवीस म्हणाले की शेतीमध्ये गुंतवणूक वाढले आणि शेतकऱ्यांना आर्थिक फायदेशीर बनवून हे सरकारचे प्रमुख उद्दिष्ट आहे. व्हिडिओ आवडला शेअर करायला, लाईक करायला, कमेंट करायला, सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल.